नमस्कार, सुप्रभात. बातमीपत्रात सगळ्यांचं मी स्वागत करते. बातमी मूर्तिजापूर येथून पाहूया. मूर्तिजापूर शहरामध्ये दररोज मोठ्या प्रमाणात रक्ताची गरज भासते असून जिल्ह्यामध्ये शासकीय रुग्णालयात रक्ताचा तुटवडा असल्याची माहिती मिळते आहे. तसेच अमरावती जिल्ह्यातील जिल्हा रुग्णालयातही रक्तपिशव्यांची कमतरता असल्याची बातमी समोर येते आहे. एखाद्या पेशंटला रक्त पाहिजे असल्यास दूर जाऊन किंवा रक्त डोनर सोबत घेऊन त्याला रक्त द्यावे लागते. त्यामध्ये जर रक्तगट उपलब्ध नसल्यास पेशंटच्या जीवाला धोकाही निर्माण होऊ शकतो व त्यात साध्य अकोला जिल्ह्यात खासगी डॉक्टर यांचीच अनेक रक्तपेढी सुरू आहे. सध्या खासगी डॉक्टरांकडून अकराशे ते सतराशे रुपयापर्यंत खर्च आकारला जातो आहे. तो खर्च वाचू शकेल जर सरकारी रक्तपेढी शासकीय रुग्णालय येथे पुनर् सुरू झाल्यास गरजूंना अगदी कमी वेळेमध्ये रक्त उपलब्ध होऊ शकेल व पैशाची बचत पण होऊ शकेल. मूर्तिजापूर येथे शासकीय रक्तपेढी व्हावी म्हणून रक्तदाता संघ ब्लड अँड हेल्पर ग्रुप हे मागणी करते आहे. रुग्णाला वेळीच रक्तपुरवठा व्हावा आणि रुग्णांचे प्राण वाचावे याकरिता आपला रुग्णसेवक रवी माटकर याने आज सर्वच प्रश्न गांभीर्याने सर्वांसमोर मांडले आहे. याकरिता ब्लड अँड हेल्पर ग्रुप या नावाने स्थापना केली असून यातून शेकडो रक्तदान शिबिराचे आयोजन करत आहे. यात पाच वर्षामध्ये हजारो रक्तपिशव्या संकलित करून कित्येक रुग्णांचे प्राण वाचवण्यातही आले आहे. ही प्रेरणा घेऊन मूर्तिजापूर रुग्णालयाला काही वर्षांपूर्वी रक्तपेढी मंजूर झाली, परंतु काही कारणास्तव रक्तपेढीचे काम रखडले. या मुद्द्यांवर रुग्णसेवक रवी माटकर व त्यांचे सहयोगी हे आता निवेदन येणार असल्याचंही माहिती मिळते.